दरवर्षीप्रमाणे यंदाही मुरगुड येथे यात्रेच्या निमित्तानं बकऱ्यांचा भव्य बाजार भरवण्यात आला असून बाजारात नागरिक आणि व्यापाऱ्यांची मोठी गर्दी उसळल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. यात्रेच्या पार्श्वभूमीवर शेतकरी आणि पशुपालकांनी विविध जातींच्या बकऱ्या विक्रीसाठी आणल्या आहेत. मुरगुडच्या आठवडी बाजार हा बकऱ्यांसह जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी जिल्ह्याभरात प्रसिद्ध मानला जातो. या बाजारात स्थानिक व्यापाऱ्यांच्या बरोबरच कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील व्यापाऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला आहे. चांगल्या प्रतीच्या आणि तंदुरुस्त बकऱ्यांना ग्राहकांकडून विशेष मागणी असल्याचं दिसून येत आहे. बकऱ्यांचे दर यंदा 11,000 रुपयांपासून ते तब्बल 40,000 रुपयांपर्यंत पोहोचल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. वजन, जात आणि आरोग्याच्या आधारे दर निश्चित होत असून अनेक व्यवहार उत्साहात पार पडताना दिसत आहे. मात्र यंदा किमती वाढल्यामुळं काही ग्राहकांच्या मध्ये नाराजीचे सूर देखील उमटताना दिसत आहेत. बाजाराच्या ठिकाणी वाहनांची वर्दळ, ग्राहकांची गर्दी आणि खरेदी विक्रीची लगबग यामुळे यात्रेचा उत्साह अधिकच वाढलेला पाहायला मिळत आहे. या बाजारामुळे स्थानिक शेतकरी, पशुपालक आणि व्यापाऱ्यांना आर्थिक दिलासा मिळत असून ग्रामीण अर्थव्यवस्थेला मोठी चालना मिळत असल्याचं चित्र सध्या मुरगुड परिसरात पाहायला मिळत आहे. मुरगुडहून सर्जेराव भाट.